नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो पहा, आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे विज्ञानावर काही आधारित प्रश्न पाहणार आहोत. आपण विज्ञानाची सध्या पाचशे प्रश्नांची सिरीज चालू केली आहे. यामधील हा तिसरा पार्ट आहे. याआधी आपण दोन व्हिडिओज घेतलेले आहेत विज्ञानावरती. ते व्हिडिओचे लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी ते व्हिडिओ पाहायचे आहेत. तसेच मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पहा पोलीस भरती तसेच आपल्याला जे येणारी आरोग्य भरती आहे यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओत वारंवार विचारले जाणारे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तसेच मित्रांनो, पी डी एफ मिळवण्यासाठी marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलची लिंक देखील खाली आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करायचे आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, आझोला तसेच निळे हिरवे शेवाळ डॅश या पिकासाठी जैविक खत म्हणून वापरले जाते. पहा, कोणते निळे हिरवे शेवाळ कोणत्या पिकासाठी जैविक खत म्हणून वापरलं जातं? महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भातासाठी वापरलं जातं निळं आणि हिरवं प्रकारचं शेवाळ जैविक खत म्हणून. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पेनिसिलिन या औषधाचा जनक डॅश आहे, म्हणजे कोणी शोध लावलेला आहे पेनिसिलिनचा? काल आपण हा जो पोस्ट प्रश्न आहे मित्रांनो हा कम्युनिटी टॅबमध्ये पोस्ट केलेला आहे. या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांनी बरोबर आणि चुकीचे उत्तर देखील दिलेले आहेत. उत्तर आहे याचं पहा पर्याय क्रमांक एक, ए फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात. किती? तेहतीस मणके आहेत पाठीच्या कण्यात. तर त्यापैकी डॅश मणके हे मानेमध्ये असतात. तर पहा, तेहतीस पैकी किती मणके हे मानेमध्ये येतात आपल्या? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात मणके मानेमध्ये असतात. यानंतरचा प्रश्न आहे, रडार यंत्रणेत कोणत्या लहरींचा वापर केला जातो? रडारमध्ये कोणत्या लहरी वापरल्या जातात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, रेडिओ लहरी ह्या ज्या आहेत त्या रडार यंत्रणेमध्ये वापरल्या जातात. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते सहजीवनाचे उदाहरण नाही? सहजीवनाचं उदाहरण कोणतं नाही? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, आंबा आणि अमरवेल हे सहजीवनाचं उदाहरण नाही, म्हणजे एक एकमेकासोबत हे जगत नाहीत, अवलंबून नाहीत. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर आहे. पहा, यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग हा पाण्याद्वारे पसरत नाही? पाण्याद्वारे न पसरणारा रोग खालीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, हिवताप हा जो आजार आहे हा पाण्यामार्फत पसरत नाही. तर यामध्ये पहा नारू, कावीळ आणि पटकी म्हणजे कॉलरा हे जे रोग आहे ते पाण्याद्वारे होणारे रोग आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, यावर असाही प्रश्न येऊ शकतो, पाण्याद्वारे होणारे आजार कोणते आहेत? तर यामध्ये ह्या तिन्हीपैकी कोणाचाही ऑप्शन म्हणून असेल तर ते ऑप्शन बरोबर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, मधुमेह विकारामध्ये डॅशचा वापर केला जातो. पहा, मधुमेहासाठी कशाचा उपयोग केला जातो?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, इन्सुलिनचा उपयोग केला जातो मधुमेहासाठी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चुंबक तुटल्या तुटल्या जागी डॅश ध्रुव तयार होतात. पहा कोणत्या जागी ध्रुव तयार होतात ज्यावेळेस चुंबक तुटतं म्हणजे मॅग्नेट फुटल्या फुटल्या. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, विरुद्ध ध्रुव तयार होत असतात तुटल्याच्या तुटल्या तुटल्या, कारण लोहचुंबक जे आहे म्हणजे मॅग्नेट जे आहे ते एन एस नॉर्थ साऊथ पोलसाठी साऊथ नॉर्थसाठी स्थिर राहतं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व असते? पहा आवळ्यामध्ये असणारं जीवनसत्व. याचं उत्तर आहे पहा सी व्हिटॅमिन म्हणजे क जीवनसत्व हे आवळ्यामध्ये आहे. आणि जे काही आवळावर्गीय म्हणजे आंबट असणारे जे काही पदार्थ आहेत यामधून जवळपास आपल्याला सी व्हिटॅमिन मिळत असतं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हिमोग्लोबिन कशाचे वहन करते? हिमोग्लोबिन कशाचं वहन करतं? लक्षात ठेवायचा महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, ऑक्सिजनचं वहन करतं हिमोग्लोबिन. मित्रांनो काल आपण हा प्रश्न जो आहे हा कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, यातील नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी चुकीचं उत्तर दिलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे हिमोग्लोबिन हे जे आहे हे ऑक्सिजनचं वहन करतं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, डेसिबल या मापाने काय मोजले जाते? कशाने? डेसिबलने. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे डेसिबल, पर्याय क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न आहे पहा, रिश्टर स्केल खालीलपैकी काय आहे? रिश्टर स्केल काय आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, भूकंप मापक आहे रिश्टर स्केल. यानंतरचा प्रश्न आहे इस्रो, इस्रो ही जी संस्था आहे ही कोणत्या कार्याशी संबंधित आहे? ISRO, I S R O. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अवकाश आयोगाशी संबंधित आहे. तर पहा इस्रोचा फुल फॉर्म आहे Indian research Indian space research organisation म्हणजे इस्रो. इंडियन लक्षात ठेवायचं आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रो. महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याचा फुल फॉर्म आहे. यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते डॅश हे दोन व्यक्तींचे एकसारखे कधीच नसतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दोन व्यक्तींचे एकसारखा नसणारा अवयव कोणता आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, अंगुली मुद्रा, त्यालाच आपण फिंगरप्रिंट असं म्हणतो. लक्षात ठेवायचं फिंगरप्रिंट हे जे आहे ते जगामध्ये कोणत्याच दोन व्यक्तीचे सारखे नसतात. यामध्ये रक्तगट असू शकतो, डोळ्यांचा रंग सारखा असू शकतो किंवा डोळे सारखे असू शकतात, पण जी फिंगरप्रिंट आहे ते सारखे कधीच येत नाहीत. यानंतरचा प्रश्न आहे विद्युतधारा कोणत्या एककात मोजली जाते? विद्युतधारा कोणत्या एककात मोजली जाते? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, अँपिअरमध्ये मोजली जाते विद्युतधारा. महत्त्वाचा प्रश्न होता विज्ञानावरील आणि हाच प्रश्न आपल्याला पहा इलेक्ट्रॉनिक्सवर देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा अभ्यास आपण महावितरणासाठी देखील करू शकतो. लक्षात ठेवायचा, महावितरणासाठी हा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या डॅश इतकी आहे. पहा, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, एकूण दोनशे सहा हाडं आहेत मानवी शरीरामध्ये. महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणते भारताचे क्षेपणास्त्र नाही? पहा, भारताचं भारताचे जे क्षेपणास्त्र आहे ते खालीलपैकी कोणतं नाही असं आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, अजय नावाचं भारताचं कोणतंही क्षेपणास्त्र नाही. यामध्ये पहा त्रिशूल, सागरिका आणि पिनाक हे जे आहेत हे भारताचे क्षेपणास्त्र आहेत आणि अजय हे जे आहे भारताचं क्षेपणास्त्र नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे पहा, शाकाहारी खाद्यपदार्थाच्या पॅकेटवर कोणत्या रंगाचा बिंदू आढळतो? पहा, जे शाकाहारी खाद्य पॅकेट आहेत पदार्थाचे त्यावर कोणत्या रंगाचा डॉट असतो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, हिरव्या रंगाचा एक डॉट असतो आणि ज्या जे मांसाहारी खाद्य आहे त्याच्यावरती लाल दिलेला असतो. व्हेज आणि नॉन व्हेज पदार्थावरती नॉन व्हेजवर दिलेला असतो लाल आणि व्हेजवर दिलेला असतो हिरवा. यानंतरचा प्रश्न आहे, दो बूंद जिंदगी के कोणत्या आजार प्रतिबंधक जाहिरातीचे घोषवाक्य आहे? पहा, दो बूंद जिंदगी के. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पोलिओचं घोषवाक्य आहे दो बूंद जिंदगी के. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पाण्याचा उत्कलनांक किती आहे? म्हणजे पाणी हे किती अंशावरती गरम होतं, उकळतं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, शंभर डिग्री सेल्सिअसवर पाणी हा उकळत असतं, म्हणजे पाण्याचा उत्कलनांक तेवढा आहे आणि गोठणांक आहे झिरो सेल्सिअस. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हवेचा दाब मोजण्यासाठी खालील कोणतं उपकरण वापरलं जातं? हवेचा दाब म्हणजे एअर प्रेशर मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, बॅरोमीटरचा यूज केला जातो हवेचं दाब मोजण्यासाठी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, क्षय म्हणजे ट्युबरक्युलोसिस हा रोग कशामुळे होतो? क्षय हा आजार कशामुळे होत आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जीवाणूमुळे होणारा रोग आहे टीबी म्हणजेच ट्युबरक्युलोसिस. यानंतरचा प्रश्न आहे इन्सुलिन. पहा, इन्सुलिन हे संप्रेरक म्हणजे हार्मोन कोणत्या अवयवापासून निर्माण होते? पहा, इन्सुलिन हे जे हार्मोन आहे हे कोणत्या अवयवापासून तयार होणारं हार्मोन आहे? उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, स्वादुपिंड म्हणजेच पॅनक्रियासपासून तयार होतं इन्सुलिन. पर्याय क्रमांक एक योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी कोणता रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? पहा, पाण्याचं शुद्धीकरण करण्यासाठी कोणतं एक केमिकल वापरलं जातं? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, क्लोरीन हे रासायनिक मूलद्रव्य वापरलं जातं पाणी शुद्धीकरणासाठी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गोबर गॅसमध्ये खालील कोणता वायू असतो? गोबर गॅसमध्ये असणारा वायू खालीलपैकी कोणता आहे?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मिथेन हा जो वायू आहे हा गोबर गॅसमध्ये आहे. आणि मित्रांनो हा प्रश्न जो आहे पहा, गोबर गॅसमधील वायू हा प्रश्न आपल्याला जवळपास दोन हजार सोळा, सतरा आणि अठरा या तिन्ही वर्षी विचारण्यात आला आहे. आणि हा प्रश्न आपल्याला दोन हजार बारा पासून होणाऱ्या सर्व भरतीसाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि विचारला जातोच. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हसविणारा वायू कोणास म्हटले जाते, म्हणजे लाफिंग गॅस असं कोणाला म्हटलं जातं? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, नायट्रस ऑक्साईडला लाफिंग गॅस या नावाने देखील ओळखलं जातं. पहा यानंतरचा प्रश्न आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा आजार कोणता आहे? आयोडीनची कमतरतेमुळे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, ग्वायटर हा जो आजार आहे हा आजार आयोडीन आपल्याला कमी मिळाल्यामुळे होणारा आजार आहे ग्वायटर. यानंतरचा प्रश्न आहे पहा, जमिनीवरून हवेतील लक्ष्याचा वेध घेऊन शकणारे क्षेपणास्त्र कोणते आहे? पहा जमिनीवरून हवेत जे काही एखादं टार्गेट आहे याचा वेध घेणारं क्षेपणास्त्र कोणतं आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, त्रिशूल नावाचं क्षेपणास्त्र आहे. हे क्षेपणास्त्र जमिनीवरून हवेतील जे काही आपलं टार्गेट आहे त्याचं लक्ष भेदू शकतं. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे त्रिशूल. यानंतरचा प्रश्न आहे, शिसे या धातूचा वापर डॅशसाठी केला जातो. शिशाचा वापर कशासाठी केला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आला होता दोन हजार अठरामध्ये पुणे पोलीस भरतीसाठी. आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दारुगोळा तयार करण्यासाठी शिशाचा म्हणजे लीडचा वापर केला जातो दारुगोळा तयार करण्यासाठी. महत्त्वाचा प्रश्न आहे, पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, तर टेलिग्राम चॅनलवर आपण या सर्व व्हिडिओच्या पी डी एफ नोट्स त्या ठिकाणी अपलोड करत आहोत. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला फ्रीमध्ये सर्व प्रकारच्या नोट्स आणि करंट अफेअर्सवर काही महत्त्वाच्या टिप्पणी देखील मिळणार आहेत. तर भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.